अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा. देवेंद्र दादा कोठे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय कुमार देशमुख, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष मालक, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचा एकच वादा. अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नागेश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किसन भाऊ जाधव, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुती सरकारचा.
विधानसभेच्या निवडणुकीचा निकालाचा आजचा दिवस सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे उमेदवार देवेंद्रदादा कोठे, त्याच पद्धतीनं सोलापूर शहर उत्तर विधानसभेसाठी महायुतीचे उमेदवार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक, शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सुभाषबापू देशमुख, सोलापूर शहराच्या अंतर्गत हे तिन्ही महायुतीचे उमेदवार महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या योगदानामुळं भरघोस अशा मताधिक्यांनी या तिन्ही उमेदवारांचं आज विजय झालेला आहे. राज्यामध्ये ज्या महायुतीच्या बाजूने आज कल आला, त्या कलचा विचार करता, विचार पाहता, तो कल पाहता राज्यभरातील लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद या महायुती सरकारला दिलेला दिसून येत आहे. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या राज्यातील महायुतीच्या तिन्ही शिलेदारांच्या नेतृत्वाखाली राज्यभरामध्ये महायुतीचे जवळपास दोनशे तीसचा आकडा हा पार केलेला आहे आणि महाविकास आघाडीचं संख्याबळ हे नगण्य संख्याबळ दिसून येत आहे. याचाच अर्थ असा होतो की राज्यात जे महायुती सरकारनं विविध विकास कामं केलेली आहेत, विविध योजना जे आणलेल्या आहेत, आत्ताच ज्याचा उल्लेख केला, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, शेतकऱ्यांसाठीच जे योजना असेल, विविध असे विकासाच्या योजना महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे महायुती सरकारने दिलं त्याचं यश या ठिकाणी दिसून येत आहे. राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं स्ट्राईक रेट हा अधिक गतिमानतेने वाढलेला दिसून येतो. कारण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छप्पन जागा लढवल्या, छप्पन जागेपैकी जवळपास बेचाळीस जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. महायुतीचे उमेदवार देखील चांगल्या पद्धतीने निवडून आलेला कल या ठिकाणी दिसून येत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.